संजयजी सावकारे यांच्या माध्यमातून या ठिकाणी हस्तक्षेप करण्यात आला, परंतु या सर्वांवर मात करत आज किशोर पाटील यांच्या नेतृत्वावर जनतेने विश्वास ठेवत त्यांना एक हाती सत्ता दिलेली आहे. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. स्वागत आहे मधुर संदेशमध्ये, काय सांगा?
धन्यवाद. मी पहिल्यांदा या पाचोरा आणि भडगाव शहरातल्या तमाम नागरिकांचं, मतदार बांधवांचं, भगिनींचं, तरुणांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी आजपर्यंत किशोरआप्पा आणि शिवसेनेच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेच, परंतु अशा संघर्षाच्या काळामध्ये की जी सगळी भारतीय जनता पक्ष आणि वेगवेगळ्या पक्षातले सगळे नेते एकत्रित येऊन एकवटल्यानंतर किशोरआप्पा आणि शिवसेना परतचा पराभव करण्याचा निश्चय केला होता. परंतु यांनी गेल्या दहा वर्षापासून शिवसेनेशी केलेली गद्दारी, गेल्या दहा वर्षापासून शिवसैनिकांच्या पाठीत खपसलेला खंजीर, याचं उत्तर मला वाटतं माझ्या पाचोरा आणि भडगाव शहरातल्या तमाम जनतेने दिलं. त्याच्यामुळे आजचा हा विजय मी पाचोरा आणि भडगाव शहरातल्या तमाम जनतेला समर्पित करीत आहे.
काही काही सामाजिक कार्यकर्त्यांनी किंवा पत्रकारांनी यावर एक्झिट पोल दिला होता की आपलं सीट पडतंय, आपण त्यावर काय सांगा?
नाही, पहिली गोष्ट म्हणजे मला सोशल मीडिया, व्हॉट्सअप, फेसबुक पाहायला वेळच मिळत नाही. त्याच्यामुळे कोणी काय दिलं होतं याच्याही पेक्षा माझा माझ्या पाचोरा आणि भडगाव शहरातल्या तमाम मतदार माता भगिनींच्या जनतेवर प्रचंड असा विश्वास होता, आहे आणि भविष्यातही राहील. त्याच्यामुळे कोण काय म्हणत होतं याच्यावर मी कधीच लक्ष घालत नाही. माझी जनता माझ्याशी काय म्हणते याच्यावर माझं पूर्ण लक्ष राहतं. त्याच्यामुळे माझ्या जनतेवर विश्वास होता आणि मी सांगितलं होतं की आजपर्यंत किशोरआप्पानेच किशोरआप्पाचं रेकॉर्ड तोडलंय, पण आता पाचोरा शहरामध्ये किशोरआप्पाचं रेकॉर्ड फक्त किशोरआप्पाची बायकोच तोडू शकते आणि तिने आज तोडला आणि तब्बल बारा हजाराचं मताधिक्य घेतलं, याचा मला माझा अभिमान.